शेतकरी मित्रांनो नमस्कार. 7 फुटामध्ये ज्यावेळेला आपण ऊसाची लागवड करतो त्यावेळेला ऊसाची बांधणी करणं एक चॅलेंजिंग काम असतं शेतकऱ्यांच्या पुढं. कारण शेतकऱ्याला ते बांधणी कशा पद्धतीने करायची, माती कशी लावायची, एवढ्या मोठ्या पट्ट्यात परत कशी माती लावायची, ह्याच शंका बऱ्याच मनात येतात. तर त्या शंका आता तुम्हाला पूर्ण आपण त्याचं निरसन करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. हा ट्रॅक्टर आहे 28 HPचा. 28 HPच्या ट्रॅक्टरला हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर जोडला आहे. रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर जोडून हा जो रोटावेटर आहे तर हा 3 फुटी रोटावेटर, 2.5 फुटी रोटावेटर आहे, बरोबर ना? हा 2.5 फुटी रोटावेटर आहे. आता ह्यातली अर्धी पाती आपण काढलेत एका बाजूची आणि अर्धी पाती फक्त ह्या बाजूची तेवढी ठेवलेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत असेल बघा, जी नांग्याची पाती आहे ती इथं मध्ये आहेत आणि जी माती उडवून टाकणारी पाती आहे तर ती ह्या बाजूला तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील बघा. आणि ह्याचं ब्लेड पण हे अशा पद्धतीनं सेट केलेलं ह्याच्यामध्ये असतं. तर आता ही माती कशा पद्धतीनं दोन्ही बाजूनं कशा पद्धतीनं लागते हे जर थोडक्यात एक डेमॉन्स्ट्रेशन आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, हा जो 7 फुटाचा पट्टा आहे, आता ह्याच्यामध्ये कसं केलंय बघा, ह्या एका बाजूनं पहिला आता रोटावेटर आपण चालवायलोय आणि एका बाजूनं रोटावेटर चालवून ही माती आपण इकडल्या बाजूला आता टाकून घ्यायला लागलोय. आता परत काय होणार, ट्रॅक्टर ज्या वेळेला रिव्हर्स रिटर्न येतोय तर तो ह्या बाजूला चालणार आणि इकडली माती जी आहे ती इकडली माती परत ह्या बाजूला लावणार आणि जी मध्ये माती राहत्या ती मध्ये माती आत्ता हलवायची काही गरज पडत नाही. मोठ्या बांधणीच्या वेळेला मग तुम्ही 940 RPM मध्ये घालून ती माती अजून लांब उडवू शकताय, तिथं तुम्ही परत चांगल्या पद्धतीनं माती लावू शकताय. अशा पद्धतीने ही 7 फुटामध्ये माती लावावं लागते. फक्त ह्यामध्ये दुयारणी करावं लागतंय. आजोरा फक्त डबल येतोय की दोन्ही बाजूनं ट्रॅक्टर चालवावं लागतोय, म्हणजे ह्या बाजूनं पण परत ट्रॅक्टर आपल्याला आता चालवावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने मातीला आता माती किती चांगल्या पद्धतीने लावली तुम्ही ह्याच्यामध्ये बघा, सर दाखव थोडं इकडं, हे बघा माती किती योग्य पद्धतीने लागल्या, पाहिजे तेवढी ऊसाच्या म्हणजे 6 इंच जवळपास ऊसाच्या बुडापासून इथं माती लागल्या. आता परत रिटर्न ट्रॅक्टर आला की तुम्हाला दाखवतो आणि त्या बाजूने पण परत माती पडली की दाखवतो, म्हणजे कशा पद्धतीने माती लागत्या हे तुम्हाला एक्झॅक्ट अजून आयडिया येईल. मित्रांनो आता ट्रॅक्टर मुरडान मारून परत मागं आलाय बघा आणि आता कशा पद्धतीने बेड तयार झालाय बघा. ही माती बघा किती जवळपास इकडं जवळपास 1 ते 1.5 फूट इकडच्या बाजूला, 1 ते 1.5 फूट तिकडच्या बाजूला आणि खालनं ऊसाच्या इथनं जर बघितलं तर 6 इंचाच्या आसपास खोल गेले, म्हणजे 6 इंचाच्या वर आत्ता ह्या प्लॉटला खाली माती लागल्या. अशा पद्धतीने ही जर माती लागली तर चांगल्या पद्धतीने नियोजन करता येते. पाट पाणी समजा जरी द्यायचं असलं तरी पण पाट पाणी द्यायला येते. कसं इकडे या दाखवतो, जरी पाट पाणीच द्यायचं आहे. दोन्ही बाजूने बघा, थोडीशी इकडल्या बाजूने एक नाळ पडल्यागत झाल्या, इकडच्या बाजूने एक नाळ पडल्यागत झाल्या आणि मध्ये थोडासा चढ झालाय. जर द्यायचंच असलं पाटपाणी, एखाद्या शेतकऱ्याला वाटतं अजून मला ड्रिप नाही करणं शक्य, तर ह्या वेळेला तुम्ही पाटपाणी सुद्धा तुम्ही ह्या कंडिशनमध्ये देऊ शकताय, काय अडचण येत नाही. पाहिजे तर अजून एका दुसरं जर पातं इकडच्या बाजूला तुम्ही ठेवलं तर अजून चांगला भोंडा तयार होईल आणि दोन्ही बाजूने तुम्हाला पाटपाणी पण देतंय. पण हे माझ्याकडं किंवा आमच्या गन्ना मास्टरकडे मी सजेस्ट करणार नाही, तुम्हाला पाणी ड्रिपनंच द्यायचं आहे. पण एखाद्याची लय अडचणच असेल तरी तुम्ही अशा पद्धतीने काम करू शकताय. मुळांची परिस्थिती आता प्लॉटमध्ये इतकी भारी आहे, मला इथं आता एक दिसलेलं तुम्हाला दाखवतो. हे बघा, ग्रोईंग रूट जे आहेत ते पाणी योग्य पद्धतीनं आपल्या Ganna Master किटचा वापर केल्यामुळं चांगल्या पद्धतीनं ऊसाची मुळं इतकी भारी डेव्हलप झाल्यात आणि चांगला बेड आता बघा ह्याचा तयार झालाय. आता ह्याच्यामध्ये जे आपले ड्रिपच्या लाईन आहेत तर ते आपण थोड्या दिवस इथंच ठेवणार आहे, थोड्या दिवस इथंच ठेवून पाणी देणार आहे, थोड्या दिवस इथंच ठेवून पाणी देणार आहे आणि परत मग दोन्ही बाजूने ह्या लॅटरल आपण टाकून घेणार आहे. शक्यतो ह्या प्लॉटला पाट पाणी आपण एक देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता बांधणी करायची होती त्यामुळे ह्याच्या आधी आता आपण एक पाट पाणी आपण देऊन घेतलेलं आहे ह्या प्लॉटला, कारण ह्या भोंडामधला सगळा एकदम ड्राय झालेला, ह्याला पाणीमध्ये देणं गरजेचं होतं, त्यामुळे एक पाट पाणी आता दिलं आणि शक्य झालं वाटलं. आता ओल चांगली अजून जमिनीची बघ, ओल आता अशा पद्धतीने ओल आहे, त्यामुळे अजून एक दिवस जरी लेट झालं तरी पण काय अडचण नाही. परत आपण पाटानं पाणी ह्याला एक शक्यतो द्यायचं. ड्रिप तर आपण बुडक्यामध्ये चालू करणार आहे. रासायनिक खतं कुठली दिलेली नाहीत, कारण ह्या प्लॉटला पाणी आणि खतं आपण ड्रिपमधनंच देतोय, ते नियोजन आपण ड्रिपमधनंच करायचं आहे. तर अतिशय सुंदर पद्धतीने 7 फुटामध्ये देखील उसाला माती लावता येत्या. अजून थोडं शूटिंग तुम्ही बघा, शरद तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने माती लागते. शेतकरी मित्रांनो, हे राजू दादा आमचे मित्र आहेत, आज त्यांचा ट्रॅक्टर आहे आपल्या इकडं भाड्यानं, 28 HPचा ट्रॅक्टर आहे. आता त्यांनी काय केलं, इकडली पाती काढल्यात आणि ह्या बाजूला चालल्यात. राजू दादा, तुमचा काय एक्सपिरियन्स आहे, म्हणजे मोकळं पूर्ण पाती घालून ज्या वेळेला ट्रॅक्टर चालवताय आता 5 फुटामध्ये आणि हे 7 फुटामध्ये ट्रॅक्टर चालवताना काय अडचण येते काय आता?
काही नाही, काही नाही.
मागं रोटर थोडासा असा आदळल्यागत होतोय?
काही नाही, काही नाही.
काय नाही, काय अडचण येत नाही.
काही नाही.
बरं, एक गोष्ट राजू दादा, आता ही पाती आपण अर्धी ठेवली आहेत इकडं आणि इकडे ठेवलेली नाहीत. आणि ही पूर्ण पाती जर समजा ही अशीच ही इकडली पाती इकडे फिरवून घालू शकतो का? नाही घालतायत.
नाही घालता येत.
त्याला आपल्याला अशी पातीच दुसरी घ्यायला लागते.
दुसरी घ्यावी.
समजा अशी दुसरी पाती घेऊन जर इकडे तोंड करून घातली तर अक्कड माती दाबल का तिकडे?
दाबून.
म्हणजे मध्ये जो भोंडा होतोय तो जरा व्हायचा कमी होईल.
कमी होईल.
ही गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या, आहे याच शाफ्टची बसत नाहीत, पण दुसरी पाती एक्स्ट्रा जर इकडली असली पाती घेऊन जर इकडे आपण घातली तर ती माती त्या पद्धतीने तिकडं उडवू शकते.
एका साईडला उडवू 540, 540.
आता किती RPM मध्ये? 540 मध्ये मारताय. आणि गिअर कुठला ठेवलाय?
गिअर तिसरा गिअरमध्ये चालू.
लो गिअर, लो तिसरा गिअर मध्ये.
लो. तिसरा.
बरं. मित्रांनो, ही ट्रॅक्टरची इन्फॉर्मेशन तुम्हाला का दिली की तुम्ही जरी शेतामध्ये तुमचे चालवत असला तरी ही थोडी इन्फॉर्मेशन तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. किती RPM जात असेल आता?
20 20 22.
20 20 22, 20 22 पर्यंत RPMचा काटा आता जातोय. आता कशा पद्धतीने काम होतंय हे थोडक्यात तुम्हाला आतापर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहेच. धन्यवाद.